नमस्कार, Pradeep Talekar and Family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना पनीरची चटणी दाखवणार आहे, साधी पद्धत आहे. चला मग त्याचं साहित्य दाखवते. हे बघा, मी पनीरची चटणी बनवते, त्याचं साहित्य दाखवते. हे बघा, हा पनीर घेतलेला आहे मी, मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, हे दोन मोठे कांदे घेतलेले आहे, एक टोमॅटो घेतलेले आहे, मिरच्या घेतल्यात पाच सहा आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि तेल आहे. हे बघा, मी तेल घालते याच्यामध्ये. हे बघा, आता कांदा घालते आणि मिरची पण टाकते. हे चांगलं मऊ होईपर्यंत मी परतून घेते. हे बघा, हे पनीर ना मी आता हे कापून घेते बारीक बारीक, कारण आपल्याला चटणी बनवायची ना, जेवढा बारीक होईल ना तेवढा कापून घ्या, किंवा किसून घेतलं तरी चालेल तुम्ही. मी हे बघा असं बारीक करून घेतलेलं आहे बघा. आता असं मी सगळं हा बारीक करून घेते. हे बघा, कांदा चांगला मऊ झालेला आहे. आता मी टोमॅटो टाकते. आता याच्यामध्ये ना मी मीठ पण टाकते चवीनुसार. मी चांगलं परतून घेते. आता याच्यामध्ये मी हळद टाकते. बघा, हळद टाकली मी अर्धा चमचा. आता कांदा आणि टोमॅटो चांगला परतून घेते. छान चटणी होते, तुम्ही घरी बनवून बघा. भाजीचा कंटाळा आला का पनीर आणायचं आणि याची चटणी बनवायची, भारी होते चटणी. हा बघा, पनीर मी किती बारीक करून घेतलेलं आहे, दाखवते तुम्हाला. बघा बघा किती बारीक करून घेतलेलं आहे. हे हळदीचा चमचा आहे, तुमचे लागले आहे. हे बघा, असा बारीक करून घ्यायचा. आपल्याला चटणी बनवायची आहे ना, म्हणून असं बारीक मस्तपैकी करून घ्यायचं. मी हा सुरीने केलेला आहे, तुम्ही किसून घेतला तरी चालेल. बघा, टोमॅटो आणि कांदा चांगला झालेला आहे. आता याच्यामध्ये मी पनीर टाकते. सोपी रेसिपी आहे ही आणि झटपट होणार, लगेच होणारी रेसिपी आहे.
तुम्ही अशी करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा. ही बघा पनीरची चटणी तयार झालेली आहे. आता मी वरून कोथिंबीर टाकते. ही बघा कोथिंबीर टाकते वरून. आणि तुम्ही अशी बनवून बघा, एक नंबर होते चटणी. बघा किती भारी झालेली आहे चटणी. वाटते कशी बुर्जीसारखी वाटते ना, अंड्याची बुर्जी बनवतात ना तशी वाटते बघा ती चटणी. पनीरची चटणी आहे ती आणि झालेली आहे. ही बघा पनीरची चटणी तयार झालेली आहे. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा साध्या पद्धतीत तुम्ही घरी बनवून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली ती.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.